नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहे सर्जाचे हिंदकेसरी सर्जाचे मालक. काय सांगाल, आजचं नियोजन कसं असेल?
अ, नमस्कार, माझं नाव करण यशवंत कराळे. मी हिंदकेसरी सर्जा बैलाचा मालक आहे. आजचं नियोजन अ, म्हणजे फॉर्च्युनरची गाडी जी पळाली होती समजा हिंदकेसरी लखन संभाजीनगरचा आणि आपला सर्जा, तीच गाडी पळणार आहे. आता थोड्या वेळात एक एक दीड तासानंतर पळणार आहे बघा.
अ, कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल?
अ, गट म्हणजे आता बैल आपला ओपनमध्येच पळतो, जनरल गटामध्ये बघा.
जनरल गटामध्ये.
हां, क आता काही क नाही, कारण मोठा बैल आहे ना, जनरलमध्येच पळतो.
म्हणजे लखनसोबतच पळताना दिसेल की दुसऱ्या बैलासोबत इथं शंकरपटात?
नाही, तसं काही विषय नाही. आ- आजच्या पटात तर लखनसोबत नियोजन आहे.
हं.
दुसऱ्या पटात बैल दुसऱ्या पण बैलासोबत नियोजन होईल, कारण लखन पण आता एक एक दोन मैदान करून जाणार आहे तिकडे रिटर्न तीन फेऱ्यामध्ये. पण त्यानंतर आपला बैल इकडे तीन सेकंदामध्ये आहे बघा, दुसऱ्या बैलात नियोजन होईल आपलं.
अ, सर्जाचं वय किती राहिलं आणि कोणत्या जातीचा बैल आहे?
सर्जाचं वय साधारणपणे एक तीन वर्ष असेल बघा, दोन दात आहे तो आत्ता सध्या.
हं.
आणि तो खिल्लारमध्ये येतो, अ, धनगरी खिल्लारमधून येतो बघा जातीचा, म्हैसूर दुगला.
आता कोणचे कोणचे पट करणार आहे इकडले विदर्भातले?
आता ही साखळीच लागली बघा. ग- आता ही आता सारफळी, उद्या कुठंतरी आहे तळेगाव एक आहे, तळेगाव बहिरम, हे दोन चार खेळ करायचे मोठे.
हं. आणि हिंगोलीच्या दानीत आणि तीन फेऱ्याच्या दानीत आणि हे दान विदर्भाची, तर काय फरक असतो?
तर इकडं सांगायचं म्हणजे आता आमच्या भागात बघा दान म्हणजे रस्ता म्हणतात, आमच्या इकडं तर रस्ता म्हणतात बघा.
हं.
आमच्या इकडे कमी असतो अंतर, एक आमच्या इकडं चारशे फूट साडेतीनशे फूट एवढंपर्यंत असतं.
हं.
आणि सत्तर मीटर कुठं असं. आता इथं शंभर मीटर आहे, इथं जास्त अंतर आहे बघा आमच्यापेक्षा. आणि तीन फेऱ्यामध्ये याच्याहून डबल असतं बघा, दोन पट अंतर असतं. आणि तिकडं तीन फेरे घ्यावं लागतात, कारण शंभर एक हजार फूट नऊशे हजार फूट सारखं तीन एका दिवसात तीन वेळा पळायला लागतं. आणि आपल्या इकडे समजा कधी कधी एक फेरा होतो, कधी कधी दोन फेरा होतो, त्यामुळे बैलाला ते तिकडे जास्त राब होतो तीन फेऱ्यामध्ये, आपल्या इकडे थोडं कमी होतो.
इत इथपर्यंत येण्याचा प्रवास काय काय संघर्ष राहिला आहे? कारण नवीन नवीन मालक असतो, त्याच्यासाठी संघर्ष करावा लागतो.
संघर्ष म्हणजे स- खरं सांगायचं म्हणजे आम्हाला संघर्ष काही करावाच लागणार नाही बघा, कारण आम्ही आम- आ- आणल्या आणल्याच आम्हाला आमच्या भागात बघा चित्रा नावाचा बैल पळत गेला, चौकस भाऊ, आमचे चांगले मित्र आहेत, त्यांनी आम्हाला एका म्हणण्यावर एका शब्दावर बैल दिला होता.
हं. हं. हं.
आणल्या आणल्या आम्ही त्यांच्याबरोबर आणला, दोन नंबर केला. तिथून आम्ही मग चालक सारखं नंबरामध्येच राहिलो बघा, दोन नंबर केला तिथून मग सारखे एक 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 नंबर, बैलम बहिरमला पण एक नंबर केला होता गेल्या वर्षी. तिथून काही विषयच नाही.
आता बैलं पळतात, परंतु बैलाबरोबर तुमचं नाव, मालकाचं नाव होतं, तर काय सांगाल? बैलांनी तुमचं नाव केलं, मोठं मैदान, भारतातलं मोठं मैदान तुम्हाला एक नंबर करून दिला, काय सांग?
अशी समजा आमची काही अपेक्षा नव्हती की आपण तेवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर होईल, गुलालची अपेक्षा होती आणि नियोजन पण होईल म्हणून वाटलं नाही.
हं.
ते खरं म्हणले चंद्रा पाटलाचे त्यांचं खूप मोठं याच्यात योगदान आहे, कारण त्यांनी दुसऱ्याचं मैदान ठेवलं.
हं.
खरं तर ते पहिलं ओपनचं मैदान होतं, त्यांनी नंतर निर्णय बदलून आदत दुसऱ्याचं मैदान केलं. ह्या निर्णय आम्हाला सगळ्यात मोठा एक वाटा ठरला आमचा एक नंबर होण्याचा. आणि त्यानंतर पहिरे फुटले आम्हाला आणि कैलास भाऊ नंतर मग आपला बैल इकडे सेकंदामध्ये एक नंबर पळत होता. त्यानंतर कैलास भाऊनी आपला बैल बघितला होता समजा, त्यांनी आपल्याला कॉन कॉन्टॅक्ट केला, अशी अशी गाडी पळू आपण. आम्ही पण हो म्हणलो, कारण तो मग एक एक आता लखन म्हणलं की एक समजा कोणी पण एका शब्दात त्याला होच भरणार. त्यानंतर आम्ही पण हो भरलो, एक फेरा घेतला आम्ही संभाजीनगरला जाऊन, गाडी आमची चांगली पळाली. त्यानंतर आम्ही तिथं तीन फेऱ्यात पळवला आणि तिथं एक नंबर झाला.
म्हणजे तुम्हाला अ, तुमच्या वडिलापार्जकडूनच हा शौक आहे की तुम्ही या नादात उतरले?
नाही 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 वडिलोपार्जित, कारण आजोबापासून आमचा हा नाद आहे.
हं.
आजोबापाशी पण बैल होते आमच्या चांगले आणि त्यानंतर पण बैल होते आणि आता हा पण नाही एक नंबरचाच बैल.
तर अ, हे जे नवीन पिढी येत आहे या नादात, तर तुम्ही काय सांगाल या नवीन नवीन पिढीला, कसं कोणचा बैल कसा घेऊन यायचा काय?
नवीन पिढीला सांगायचं गेलं पण समजा आता आता एक विषय बैलाचा विषय कसं पारख चांगला, किंमत पण योग्य दिली पाहिजे.
हं.
आता कसं कसं असतं, काय काय जण काय करतात, बैल घेतात किंमत लई देतात.
हं.
तसं आप आता आम्ही सर्जा घेताना साडेतीन लाख रुपयाला घेतला होता आणि त्यानंतर आम्हाला लगेच पंधरा दिवसात पंधरा लाख रुपयाला मागितला होता, कारण तशी पारख पाहिजे बघा.
हं.
बैलाचा पळ, बैलाची जात, बैलाचे पाय वगैरे सगळं सगळं बघूनच घ्यायला पाहिजे, कारण बैल किती दिवस पळलं त्याच्यावर सगळं अवलंबून असतं. आणि त्यात त्यातमध्ये नियोजन पण चांगलं महत्त्वाचं लागतं. आपण नियोजन समजा कुठला बैल त्याला चालतो आणि खुराक, डेलीचा आहार त्याला व्यवस्थित असला की बैल चांगला पळतो.
ठीक आहे. हे होते सर्जाचे मालक. धन्यवाद.
धन्यवाद.